आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सापुतारा घाटात लक्झरी बस दरीत कोसळली. भीषण अपघातात सात जागीच ठार, पंधरा गंभीर जखमी. सापुतारा घाटात आज सकाळी एका लक्झरी बसचा भीषण अपघात झालेला आहे. मध्य प्रदेशहून गुजरातमध्ये देवदर्शनासाठी जात असलेली ही लक्झरी बस नियंत्रण सुटून खोल दरीत कोसळली. या भीषण अपघातात सात जणांचा जागीच मृत्यू झाला असून पंधरा जण गंभीर जखमी झाले आहेत. तसेच बेचाळीस प्रवासी किरकोळ जखमी असल्याची माहिती समोर आली आहे. हा अपघात आज सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास घडला. सापुतारा घाट हा अत्यंत वळणदार आणि खडतर मार्ग म्हणून ओळखला जातो. सकाळच्या वेळी घाट ओलांडताना बस चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि बस थेट खोल दरीत कोसळली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन, पोलीस आणि बचाव पथके घटनास्थळी दाखल झाली. अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांना तातडीनं सापुतारा येथील स्थानिक रुग्णालयात हलवण्यात आले. काही गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी नजीकच्या मोठ्या रुग्णालयात हलवण्याची प्रक्रिया सुरू आहे. या अपघातामुळे सापुतारा घाटमार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली. पोलीस आणि स्थानिक प्रशासनाने मदतीसाठी मोठा फौजफाटा तैनात केला आहे. स्थानिक नागरिक आणि स्वयंसेवी संस्थांनी बचाव कार्यास मदत केली. अपघाताचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र वाहनाचा ब्रेक फेल होणे, चालकाचा ताबा सुटणे किंवा घाटातील धुक्यामुळे दृश्यमानता कमी होणे अशा काही संभाव्य कारणं मानली जात आहेत. पोलीस आणि वाहतूक विभाग याचा अधिक तपास करत आहेत. घटनास्थळी पोहोचलेल्या पोलीस आणि प्रशासनाने तात्काळ मदतकार्य सुरू केलं आहे. अपघातग्रस्त बसमधील प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी मोठ्या प्रयत्नांची शिकस्त केली आहे. सापुतारा घाट हा अवघड वळणांचा असून येथे वारंवार अपघात घडत असतात. त्यामुळे वाहतुकीसाठी अधिक दक्षता बाळगणे आवश्यक आहे. वाहन चालकांसाठी घाटात विशेष प्रशिक्षण आणि सुरक्षिततेसंबंधी नियम कठोर करणे आवश्यक आहे. या अपघाताबाबत स्थानिक पोलिसांनी सांगितले की हा अपघात अतिशय दुर्दैवी आहे. अपघाताची सखोल चौकशी सुरू असून आवश्यक त्या उपाययोजना केल्या जातील. प्रवाशांनी प्रवास करताना सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सापुतारा घाटात घडलेला हा अपघात अत्यंत हृदयद्रावक आहे. अशा दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासनाला योग्य ती पावले उचलावी लागतील. प्रवासी आणि चालकांनी अधिक काळजी घेण्याची गरज आहे. बागलाण वृत्तांतसाठी सुखदेव खुर्दळ.